ए मावा दे.
अरे मावा दे. अरे मागच्या दिवाळीची उधारी, ही दिवाळी संपायला लागली तरी तू उधारी द्यायना वय.
किती उधारी?
700 रुपये.
700? फक्त 700 रुपयासाठी बोलून दाखवतो काय भांडगोळा? तुझी टपरी उचलून फेकेल, माझ्या नादी लागतो काय? फाडील. तुला माहिती का मी कोण आहे? माझं नाव भावड्या, तुला दिले खावड्या.
अरे तसं नाही भाऊ, पण किती दिवस झाले राव?
किती दिवस झाले?
वर्ष झालं की.
अरे मग लय कुठे दिवस झाले तेव्हा? 365 दिवस झाले फक्त.
365 दिवस तसलं काय नाही, माझी पहिली उधारी दे मला.
अरे मला पैसे मागतो काय बेकार मांडा? लय मात चढलं काय तुला? थांब, तुझा माझच उतरवतो तुझ्या टायला तुझ्या. कशी टपरी चालवतो तुला तीच बघतो. तुला एक ठेवत नाही आज तू खाला.
ए, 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 भावडे, ए, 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 अरे काय झालं? ए, अरे काय झालं, काय झालं?
मला पैसे मागतो या बावड्याला.
ए, कशाला उधारी मागतोय त्याला?
अरे वर्ष झालं उधारी, 700 रुपये दिली पाहिजे की नाही?
पैसे उधारी.
अरे थांब की, ए, भावड्या, थांब, थांब. ए, किती उधारी आहे रे?
700 रुपये.
700 रुपये होय? थांब, मी देतो. काय का 700 साठी कालवा लावलाय? ए भावडे, अरे उधारी दे ना उडे.
तुझ्या टायला तुझ्या.